आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
संबोधी अकादमीच्या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यात 62 जोडपे झाले विवाहबद्ध. संबोधी अकादमी महाराष्ट्र यांच्या वतीने आयोजित 23वा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा 26 मे रोजी महात्मा फुले हायस्कूल, जिंतूर रोड, परभणी येथे संपन्न झाला असून या अतिशय शिस्तबद्ध व नेत्रदीपक विवाह सोहळ्यात 62 जोडपे विवाहबद्ध झाले आहेत. मंगलपरिणय विधी भंते पय्याबोधी नांदेड यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी बोलताना ते म्हणाले की संबोधी अकादमीने महाराष्ट्रामध्ये सामूहिक विवाह सोहळ्याची चळवळ राबवली. तसेच ते म्हणाले की अन्यायाला नष्ट करण्यासाठी सर्वांनी एकजुटीने कार्य करण्याची गरज आहे. यावेळी भंते मोगलायन पोखर्णी नरसिंह व भिंकू संघ उपस्थित होते. हिंदू धर्म पद्धतीने विवाहविधी अरुण गुरु माटेगावकर, आदित्य दडके यांनी संपन्न केला असून प्रमुख अतिथी म्हणून खासदार फौजिया खान, आमदार डॉक्टर राहुल पाटील, ॲडव्होकेट सिद्धार्थ भालेराव, विश्वंभर गावंडे, शाहीर दत्ता शिंदे, मिलिंद सावंत, गौतम मुंडे, भीमप्रकाश गायकवाड आदींची उपस्थिती होती. या सोहळ्याचे प्रास्ताविक करताना समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे, आयोजक तथा अध्यक्ष संबोधी अकादमी महाराष्ट्र हे म्हणाले की अनावश्यक खर्च टाळावा, चुकीच्या रूढी परंपरा याला आळा बसावा म्हणून या विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. समाजाचे काही देणे लागतो या भावनेतून संबोधी अकादमी विविध सामाजिक उपक्रम विवाहाच्या दिवशी अनुदान देणे अपेक्षित असताना अद्याप गतवर्षीचे अनुदान सामाजिक न्याय विभागाने दिले नाही, याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करून आजपर्यंत 2200 जोडप्यांचे विवाह लावल्याबद्दल नालंदा उपासना केंद्र परभणी यांच्या वतीने भीमप्रकाश गायकवाड, करण गायकवाड आदींनी समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांचा भव्य सत्कार केला. या विवाह सोहळ्यात सहभागी जोडप्यांना महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत कन्यादान योजनेअंतर्गत 20,000 रुपयाचा धनादेश देण्यात येणार असून संबोधी अकादमीतर्फे वधूवरांना विवाहप्रसंगीचे शुभवस्त्रे मोफत पुरवण्यात आली असून या सोहळ्याचे सूत्रसंचालन ममता पाटील यांनी तर आभार प्रदर्शन नवनाथ जाधव यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भगवान जगताप, गौतम साळवे, विवाह सोहळा समिती प्रमुख डॉक्टर अरविंद सावते, शेषराव जल्लारे, भीमराव पतंगे, गौतम मुंडे, सचिन राजे हत्तीअंबिरे आदींनी परिश्रम घेतले. या संबोधी विवाह सोहळ्यात बहुसंख्येने उपासक व उपासिका उपस्थित होत्या.